जय शिवराय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. सध्या देशभरात आणि महाराष्ट्रात लाखो शेतकरी एकच प्रश्न विचारत आहेत, PM Kisan योजनेचा पुढचा हप्ता कधी येणार आणि त्यानंतर लगेच Namo Shetkari Samman Nidhi योजनेचा हप्ता कधी खात्यावर जमा होणार. आज आपण या दोन्ही योजनाबाबतचे नवीन, नेमके आणि सविस्तर अपडेट्स जाणून घेणार आहोत. हप्ता कधी येणार, उशीर का होतोय आणि तुमच्या खात्यात तो जमा होणार की नाही, हे सगळं कसं तपासायचं, हे सगळं समजावून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. सर्वप्रथम जाणून घेऊया PM Kisan हप्त्याची स्थिती. मित्रांनो, आज तारीख आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि चार जुलैपर्यंत सरकारने PM Kisan योजनेचा वीसवा हप्ता वितरित करण्याबाबत कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केलेली नाही. पण विश्वसनीय सूत्राच्या माहितीनुसार नऊ जुलै दोन हजार पंचवीस नंतर या हप्त्याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. PM Kisan योजनेचा हप्ता तेरा ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. या काळात तुमचं खातं तपासत राहा. चला तर जाणून घेऊया उशीर का होतोय. अनेक शेतकरी म्हणतात हप्ता वेळेवर का येत नाही. त्याचं एक प्रमुख कारण म्हणजे सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रदेश दौऱ्यावर आहेत. ते परतल्यावरच कार्यक्रमाची रूपरेषा तयार केली जाईल आणि हप्त्याच्या वितरणाची तारीख ठरवली जाईल. त्यामुळे नऊ जुलै दोन हजार पंचवीस पूर्वी कुठलाही हप्ता येण्याची शक्यता नाही. पण एक गोष्ट नक्की, तारीख जाहीर झाली की तेरा ते अठरा जुलै या दरम्यान तुमचे पैसे खात्यावर जमा होऊ शकतात. चला तर जाणून घेऊया Namo शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार. बरं, आता अनेकांना असा प्रश्न पडतो की PM Kisan योजनेचा हप्ता वेगळा आणि Namo शेतकरी योजनेचा हप्ता वेगळा, मग त्याचं काय? तर लक्षात ठेवा, PM Kisan योजनेचा हप्ता मिळाल्यानंतरच Namo शेतकरी योजनेचा हप्ता मिळतो. हे दोन्हीही एकमेकाशी जोडलेले आहेत, कारण राज्य सरकार PM Kisan योजनेत पात्र असलेल्या शेतकऱ्यांना Namo शेतकरी योजनेचा हप्ता देते. सध्या जवळपास त्र्याण्णव लाख तीस हजार शेतकरी या योजनांसाठी पात्र असल्याचा अंदाज आहे. PM Kisan योजनेचा हप्ता मिळाल्यानंतरच दोन दिवसात राज्य सरकार शासन निर्णय जी आर जाहीर करते आणि त्यानुसार Namo शेतकरीचा हप्ता देखील दिला जातो. चला तर जाणून घेऊया हप्त्याला उशीर का होतोय. मित्रांनो, आता मुख्य मुद्द्यावर येऊया. हप्ता अजून आला नाही म्हणजे उशीर का होतोय, यामागे काही महत्त्वाची कारणे आहेत. मी तुम्हाला एक एक करून अगदी सोप्या भाषेत समजावून सांगतो. सर्वप्रथम कारण म्हणजे व्हॉलंटरी सरेंडर, म्हणजे काही शेतकऱ्यांनी योजना स्वतःहून सोडली आहे. सरकारकडून त्यांची नावं लिस्टमधून काढली जात आहेत. अशा शेतकऱ्यांना पुढचा हप्ता मिळणार नाही. दुसरं कारण, अनेकांनी अजूनही केवायसी पूर्ण केलेली नाही, आधार लिंक केलेलं नाही किंवा फिंगरप्रिंट केवायसी केलेली नाही आणि हे सगळं अपडेट केलं नाही तर हप्ता येणार नाही. त्यामुळे जोपर्यंत केवायसी होत नाही तोपर्यंत पैसे अडकतात. तिसरं कारण, तुमचं नाव, आधार नंबर आणि बँक डिटेल्स जुळत नाहीत. उदाहरणार्थ आधारावर तुमचं नाव गणपत पाटील असेल आणि बँकेत जी पाटील असं असेल तर ते मिसमॅच दाखवते आणि हप्ता थांबतो. आणि चौथं महत्त्वाचं कारण, सध्या सरकार सगळी माहिती छाननी करतंय, म्हणजे खोटं नाव, मृत व्यक्तींचं नाव किंवा अपात्र लोक हप्ता घेत आहेत का, अशांना वगळण्यासाठी ही संपूर्ण पडताळणी सुरू आहे. चला तर जाणून घेऊया तुमच्या खात्यात हप्ता येणार की नाही हे कसं तपासायचं. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, तुमच्या खात्यावर हप्ता येणार की नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी तपासाव्या लागतात. नंबर एक, आर एफ टी साईन आहे का, म्हणजे सरकारने तुमच्यासाठी निधी मंजूर केला आहे का हे तपासण्यासाठी. नंबर दोन, एफ टी ओ जनरेटेड आहे का, म्हणजे सरकारने बँकेकडे पैसे ट्रान्सफर करायला सुरुवात केली आहे का हे तपासण्यासाठी. हे दोन्हीही तुम्ही पीएम किसानच्या पोर्टलवर चेक बेनिफिशियरी स्टेटसमध्ये पाहू शकता. हे दोन्हीही तुम्ही कसं तपासू शकता, तर आम्ही यासाठी एक खास मार्गदर्शन लेख आणि स्टेप बाय स्टेप माहिती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा. कसं तपासू शकता हे सर्व काही तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून जाणून घेऊ शकता. लगेच व्हिडिओ संपल्यानंतर ते चेक करा. तर मित्रांनो, तारीख अजून अधिकृत नाही, पण सर्व संकेत आहेत की हप्ता तेरा ते अठरा जुलै दरम्यान खात्यावर जमा होईल. तुमचं केवायसी अपडेट आहे का, बँक डिटेल्स बरोबर आहेत का हे लगेच तपासा आणि आर एफ टी आणि एफ टी ओ स्टेटसही तपासून ठेवा. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन माहिती आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.